नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक सव्वीस जून आपण आलो आहोत पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये. पहिल्यांदा पाहूयात आपण पालेभाज्यांचे भाव. मेथी भाजी वीस रुपये ते पंचवीस रुपये पेंडी दर भेटलेले आहे आज. मेथी पाहू शकता. देशी कोथिंबीर वीस रुपये ते पंचवीस रुपये पेंडी दर भेटलेला आहे आज. देशी कोथिंबीर. हायब्रिड कोथिंबीर पंधरा रुपये ते वीस रुपये पेंडी दर भेटलेला आहे. पालक भाजी पंधरा रुपये ते वीस रुपये पेंडी दर भेटलेला आहे आज. ककडी एक नंबर वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे एक नंबर ककडीला. ककडी दोन नंबर पंधरा रुपये ते सतरा रुपये किलो दर भेटलेला आहे आज. भुईमुग शेंगला काय दर भेटलाय?
शेंगाचे दर आता सध्या चालू आहे तर तीन दाणेमध्ये पन्नास रुपये किलो
पन्नास रुपये किलो.
किलो आणि दोन दाणेमध्ये चालू आहे चाळीस पंचेचाळीस रुपये किलो. चाळीस पंचेचाळीस रुपये दोन दाणे आणि तीन दाणे पन्नास रुपये किलो.
ठीक. हिरवी मिरचीचं काय चालू आहे दर?
आता हे हिरवी मिरचीचे बाजार चालू आहे साठ पासष्ट रुपये ठोक मध्ये. किरकोळ छोटे मोठे व्यापारी विकते तर सत्तर पंच्याहत्तर ऐंशी, जसे माल तसे बाजार.
आणि पोपटी मिरची?
त्याचे पण तेच लेवल आहे, एक साठ पासष्ट रुपये बाजार आहे तर ठोक मध्ये. आणि किरकोळ एक ते सत्तर पंच्याहत्तर रुपये.
गवारला काय दर भेटलाय?
तर गवार चालू आहे सध्या साठ पासष्ट रुपये आणि किरकोळ मध्ये विकते तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद, जसे माल तसे बाजार. आणि माल पण छान आहे बघा, खूप छान माल आहे. असा माल असेल तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये माल विकतो किरकोळ मध्ये.
क्वालिटीवर डिपेंड.
क्वालिटीवरती डिपेंड आहे.
आणि दोडक्याला काय दर भेटलाय?
दोडके हे जाड मधले दोडके आहेत बघा, पस्तीस चाळीस रुपये दोडके चालू आहेत जाड मधले. मीडियमची मीडियम साईजचे दोडके चालू आहेत पन्नास रुपये
पन्नास रुपये किलो.
किलो.
ठीक. भेंडी साठ रुपये ते पासष्ट रुपये किलो दर भेटलेला आहे आज. भेंडीची आवक आज कमी प्रमाणात आहे. साठ रुपये ते पासष्ट रुपये किलो. भेंडीची क्वालिटी पाहू शकता. कोबी सतरा रुपये ते तेवीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज. कोबीची आवक आज कमी प्रमाणात आहे. फ्लॉवर एक नंबर तीस रुपये ते पस्तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि फ्लॉवर दोन नंबर वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे. फ्लॉवर पाहू शकता. ढोबळी मिरची एक नंबर चाळीस रुपये ते पंचेचाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे एक नंबर ढोबळी मिरचीला.
आणि दोन नंबर ढोबळी मिरची पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे. कारलं एक नंबर चाळीस रुपये ते पंचेचाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज, चाळीस रुपये ते पंचेचाळीस रुपये किलो. आणि कारलं दोन नंबर वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे. गावरान टोमॅटो चाळीस रुपये ते पंचेचाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. टोमॅटो पाहू शकता, गावरान टोमॅटो चाळीस रुपये ते पंचेचाळीस रुपये किलो. आणि दोन नंबर टोमॅटो वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो दर भेटलेला आहे, वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो. साधं टोमॅटो सदतीस रुपये ते त्रेचाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज, सदतीस ते त्रेचाळीस रुपये किलो. आणि दोन नंबर पंचवीस रुपये ते तीस रुपये किलो. दुधी भोपळा एक नंबर सतरा रुपये ते बावीस रुपये किलो दर भेटलेला आहे. दुधी भोपळा पाहू शकता. आणि दुधी भोपळा दोन नंबर सात रुपये ते दहा रुपये किलो दर भेटलेला आहे. हिरवं वांग एक नंबर क्वालिटी पंचेचाळीस ते पन्नास रुपये किलो दर भेटलेला आहे आज, पंचेचाळीस ते पन्नास रुपये किलो. लाल वांग एक नंबर पस्तीस रुपये ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे, पस्तीस रुपये ते चाळीस रुपये किलो. आणि दोन नंबर वीस रुपये ते पंचवीस रुपये किलो. शेवगा शेंग एक नंबर नव्वद रुपये ते शंभर रुपये किलो दर भेटलेला आहे आज, नव्वद रुपये ते शंभर रुपये किलो. लाल लिंबू पन्नास रुपये ते पंचावन्न रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि हिरवं लिंबू चाळीस रुपये ते पंचेचाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे. घेवडा शेंग एक नंबर सत्तर रुपये ते ऐंशी रुपये किलो दर भेटलेला आहे, सत्तर रुपये ते ऐंशी रुपये किलो. घेवडा शेंग दोन नंबर साठ रुपये ते सत्तर रुपये किलो दर भेटलेला आहे. इंदोर एक नंबर बटाटो अठ्ठावीस रुपये ते तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आणि इंदोर दोन नंबर पंचवीस रुपये ते सत्तावीस रुपये किलो दर भेटलेला आहे. आग्रा बटाटो चोवीस रुपये ते सत्तावीस रुपये किलो दर भेटलेला आहे आग्रा बटाटो. मोसंबी एक नंबर पंच्याहत्तर रुपये ते ऐंशी रुपये किलो दर भेटलेला आहे. राजापुरी आंबा साठ रुपये ते पासष्ट रुपये किलो दर भेटलेला आहे आज राजापुरीला. केशर आंबा एकशे पस्तीस ते चाळीस रुपये किलो दर भेटलेला आहे केशर आंब्याला, एकशे पस्तीस ते चाळीस. तोतापुरी आंबा सत्तर रुपये ते पंच्याहत्तर रुपये किलो दर भेटलेला आहे आज.